Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. दिवाळी संपलेली आहे आणि आता आपण लगेचच अभ्यासाला सुरुवात करतो आहोत. तुमचं 5 नंबरचं लेसन की ज्या लेसनचं नाव आहे linear equation in two variables, हा लेसन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 9th स्टँडर्डचा अल्जेब्राचा हा पुढचा लेसन आहे. तुम्ही 7th आणि 8th स्टँडर्डला असताना तुम्ही linear equation in one variable पाहिलं असेल. फॉर एक्झाम्पल आपण एखादं एक्झाम्पल घेऊया, m plus 3 is equal to 5. आता याला वन व्हेरिएबल का म्हणणार, कारण ह्या इक्वेशन मध्ये तुम्हाला एकच काय दिसतंय, व्हेरिएबल, म्हणजे एकच चल दिसतोय. एम काय दिसतोय, एकच व्हेरिएबल दिसतोय, म्हणून त्याला काय म्हणणार आपण, linear equation in one variable. आता तुम्ही या प्रकारचे एक्झाम्पल पण सॉल्व्ह केलेले असणार आहे. कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार, आपल्याला एम ची व्हॅल्यू फाइंड करायची, तर एम ची व्हॅल्यू जर आपल्याला फाइंड करायची असेल तर हा +3 असतो. हा +3 जर बरोबर चिन्हाच्या आपण अपोजिट साईडला नेतो तर काय होत असतो, -3 होत असतो. सो +3 बिकम -3 आणि आपल्या एम ची व्हॅल्यू इथे मिळाली आहे 5 मधून 3 गेले 2. मग आपण इथे टॅली पण करू शकतो बघा, टॅली पण करू शकतो की नाही. एम ची व्हॅल्यू काय आली 2, या एम च्या ऐवजी आपण 2 टाकून बघूया. 2 plus 3 is equal to 5, म्हणजे आपला आन्सर पण काय आलेला आहे इथे, राईट आलेला आहे. याला तुम्ही म्हणणार आहात लिनियर इन वन इक्वेशन. पण आपल्या लेसनचं नाव काय आहे बाळांनो, linear equation in two variables. ते पण आपण छानपैकी समजून घेणार आहोत. पण तुम्हाला जस्ट रिकॉल, कारण काही विद्यार्थी जे असतात ना मागचं सगळं विसरून जात असतात आणि आपल्याला linear equation in two variable जर सोडवायचे असेल तर तुम्हाला हे बेसिक वन इक्वेशनच्या ज्या सगळ्या ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन या सगळ्या प्रोसेस माहिती असणं गरजेचं आहे. समजा अजून एक एक्झाम्पल घेतलं, 3y plus 8 is equal to 22. आता इथे पण काय दिसतंय, linear equation in one variable, म्हणजे तुम्हाला इथे वायच दिसतोय. मग आता हे पहिलं सॉल्व्ह कसं करणार? आता अशा पद्धतीचं एक्झाम्पल आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर प्रश्न पडतो की आता टीचर हे कसं सॉल्व्ह करायचं. पहिले तुम्ही काय करा, तुम्ही घाबरू नका, संख्या संख्या एका बाजूला आणा, अक्षर अक्षर एका बाजूला आणायचं आहे. मग हा 22 आहे, हा +8 आहे, हा बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यानंतर काय होणार तुमचा -8 होणार आहे. ठीक आहे, सो 3y, मग 22 मधून 8 गेले किती उरले, 8 पासून 22 पर्यंत मोजा, 8 9 10 11 12 13 14, सॉरी 8 9 10 11 अँड 12. म्हणजे तुमचं बघा आपण अशा पद्धतीने जर मायनस केलं तर 12 मधून तुम्ही 8 घालवताय म्हणजे किती आले आहे, 4, म्हणजे इथे आले तुमचे 14 आलेले आहे. Okay, 8 9 10 11 and 12. Okay, so इथे 14 आलेले आहे. मग आता आपल्याला y ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, इथे या दोघांमध्ये कुठलंही चिन्ह नसतं, म्हणजे काय असतं, ते अप्रत्यक्षरित्या त्यांच्या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशनचं साइन काय असतं इथे प्रेझेंट असतं. मग इकडे हा मल्टिप्लाय बाय 3 आहे, इकडे जाताना आपण डिवाइड बाय 3 करणार आणि आपल्याला y ची व्हॅल्यू मिळालेली आहे y is equal to 14/3. He value आपल्याला इथे मिळालेली आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? ओके, त्यानंतर अजून एक एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. समजा आता हे प्लस आहे, हे पण प्लस आहे, हे पण प्लस आहे. एक मायनसचं मल्टिप्लिकेशन डिव्हिजनचे पण एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. समजा x upon 3 is equal to 2 दिलेलं आहे आणि तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू फाइंड करायला लावली. खूप सिम्पल आहे. हा 3 काय आहे इकडे? डिवाइडला आहे. वरती जाताना काय होईल? तो इकडे जाताना मल्टिप्लायला होणार आहे. So x is equal to 2 into 3 काय झाली तुमचे? 6. तुमची व्हॅल्यू काय आली आहे? 6. टॅली पण करून बघू शकता. या एक्सच्या ऐवजी तुम्ही 6 टाका, अपॉन 3 करा. 3 1 जा 3, 3 2 जा 6. आलं की नाही? आपला आन्सर काय आलं इथे? 2 आलेला आहे. म्हणजे आपण ऍडिशन बघितलं, मल्टिप्लिकेशन, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं अजून एक वेगळ्या प्रकारचं एक्झाम्पल हे झालं, डिव्हिजन पण आहे इथे बघा. 3x is equal to 24 तुम्हाला दिलेलं आहे. मग आता ह्या दोघांमध्ये कुठलं चिन्ह असतं? एक्सचं चिन्ह असतं. मग एक्स मल्टिप्लिकेशनचं साईन असतं. मग हा 3 काय आहे इकडे? हा 3 काय आहे इथे? मल्टिप्लायला आहे. इकडे जाताना काय होणार आहे तो? डिवाइडला. म्हणजे तुम्ही एक रूल लक्षात ठेवायचा लिनियर इक्वेशन इन वन व्हेरिएबलचा, की बरोबर चिन्हाचा इकडे जर प्लस असेल तर तो इकडे जाताना मायनस होणार आहे, इकडे जर हा मायनस असेल तर इकडे जाताना प्लस होणार आहे, इकडे जर हा मल्टिप्लिकेशनला असेल तर इकडे जाताना हा डिवाइडला जाणार, आणि इकडे जर हा डिवाइडला असेल तर इकडे जाताना मल्टिप्लिकेशनला. म्हणजे अपोजिट चिन्ह तुम्ही लक्षात ठेवायचं linear equation in one variable. आता या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे काय? मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. मग आता हा जो 3 आहे, हा 3 काय बाळांनो इथे? 3 हा मल्टिप्लायला आहे, म्हणजे वरती गुणाकारला आहे, येताना काय होईल? भागाकारला जाणार आहे. सो 3 1 जा 3, 3 8 जा 24, 3 8 24. सो एक्स ची व्हॅल्यू काय आली तुमची? एक्स ची व्हॅल्यू 8 आली. इथे टाकून बघा, 3 into 8 is equal to 24. येते लक्षात? सो अशा पद्धतीचं हे आहे तुमचं linear equation in one variable. आता मी तुम्हाला 4 एक्झाम्पल्स तुम्हाला मी देते सॉल्व्ह करण्यासाठी. मी बघते कोणाकोणाला सॉल्व्ह करता येत आहे. तुम्हाला जर पहिले linear equation in one variable जर समजलं तर टू व्हेरिएबल समजायला काहीही अडचण येणार नाही. सो हे आहेत examples for you. So student, हे काही एक्झाम्पल्स आहे की जे तुम्हाला मी होमवर्कला देत आहे. 5x is equal to 35 काय करणार आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ऑलरेडी मी सॉल्व्ह करून दाखवलेलं आहे या पद्धतीचे example. M upon 13 is equal to 5. इथे पण तुमच्या लक्षात येईल की हा 13 इकडे काय आहे? डिवाइडला. इकडे जाताना काय होतील लक्षात येणार आहे तुमच्या. त्यानंतर n plus 15 is equal to 25. आणि नंतर म्हणजे हे झालं तुमचं मल्टिप्लिकेशन, हे झालं डिवायडेशन, हे झालं प्लस, आणि एक तुम्हाला मायनसचं पण देते. ओके, प्लस आणि मायनस. हे 4 एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करा आणि याचा आन्सर काय येतो नक्की कमेंट सेक्शन मध्ये लिहायला विसरू नका. तर चला बघूया linear equation in two variables नक्की काय आहे आजच्या या लेसन मध्ये. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की बाळांनो, ह्या लेसनला linear equation in two variables असं काय नाव दिलं का, असं का नाव दिलेलं आहे? म्हणजे एक प्रकारचं जे इक्वेशन आहे, समजा x plus 2y is equal to 35.
मग याला linear equation in two variables म्हणणार आहे. का? इथे एक्स हा एक व्हेरिएबल आलेला आहे आणि वाय हा व्हेरिएबल आलेला आहे, म्हणून याला linear equation in two variables म्हणणार आहे. तेच तुम्ही जर x plus 5 is equal to 40 याला काय म्हणणार? Linear equation in one variable, कारण याच्यामध्ये एकच व्हेरिएबल आहे, हा एक्स एकच व्हेरिएबल आहे, इथे एक्स आणि वाय असे दोन व्हेरिएबल आलेले आहे, म्हणून याला linear equation in two variables आपण म्हणणार आहोत. आता समजा तुम्हाला दिलेलं आहे की find the numbers whose sum is 14, असे दोन नंबर आपल्याला शोधायचे आहे की ज्यांची जी बेरीज आहे ती 14 येणार आहे. मग आपण समजा एक जो नंबर आहे तो एक्स घेऊया, दुसरा नंबर वाय घेऊया, एक एक्स घेऊया, दुसरा नंबर वाय घेऊया, किंवा आपल्याला माहिती झालेलं आहे मग 14 ऍडिशन पाहिजे, मग आपल्याला लगेच कळेल की अरे 14 ऍडिशन कशाची ती 9 प्लस 5, म्हणजे इथे एक्स हा व्हेरिएबल आला आणि इथे वाय हा आला. X plus y is equal to 14 म्हणजे एक्स काय आला तुमचा 9 आणि वाय काय आला 14. कशा पद्धतीने रे? समजा आपण एक इक्वेशन तयार करून घेतलं x plus 5 is equal to 14, म्हणजे कशामध्ये 5 मिळाल्यानंतर तुमची ऍडिशन 14 येणार आहे, म्हणजे आपला आन्सर इथे काय आलं पाहिजे 9. आपण हे जर सॉल्व्ह केलं x is equal to मग हा प्लस 5 इकडे जाताना मायनस 5 होईल, मग x ची व्हॅल्यू काय मिळाली आपली 9 मिळाली आहे. तेच आपण इथे y plus 5 जर केलं, y plus 5 केलं तर x ची व्हॅल्यू काय मिळणार आहे आपल्याला 9च मिळणार आहे. येते लक्षात तुमच्या? किंवा अजून काय करू शकतो आपण, समजा इथे मी घेतलं 7 किंवा y घेतलं, समजा y plus 7 is equal to 14, कशामध्ये 7 मिळालं 14 येणार तुम्हाला सगळ्यांना माहिती, 7 plus 7 is equal to 14. मग y ची व्हॅल्यू कशी फाइंड करणार, हा प्लस 7 इकडे जाताना minus 7, so y is equal to 7, 7 plus 7 is equal to 14, म्हणजे 14 ची ऍडिशन कशा पद्धतीने मिळेल 9 plus 5 is equal to 14, 7 plus 7 is equal to 14. अशा पद्धतीने अजून पण मिळू शकते आपल्याला. समजा आपण घेतलं x plus 6 is equal to 14, कशामध्ये फर्स्ट 6 मिळवल्यावर 14 येतील रे, काढू शकतो तुम्ही. ओके, हा प्लस 6 इकडे जाताना मायनस 6 करा, x is equal to 8, आठामध्ये 6 मिळवले आपण तुमची 14 येणार आहे. किंवा अजून खूप सारे एक्झाम्पल्स आहे. समजा y plus 10 is equal to 14, कशामध्ये 10 मिळवल्यावर 14 येतील रे, मग y is equal to 14, हा प्लस 10 इकडे जाताना मायनस 10, आणि 14 मधून 10 गेले किती उरले तुमचे 4, 4 मध्ये 10 मिळवल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे 14. म्हणजे इथे आपल्याला 2 व्हेरिएबल्स मिळत आहेत. कशाची बेरीज केल्यानंतर आपल्याला 14 मिळते, हा एक व्हेरिएबल, हा एक व्हेरिएबल, इथे 7 प्लस 7, इथे 8 प्लस 6, त्यानंतर इथे 4 plus 10. So two variables घेऊन एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे आता आपण डायरेक्टली बघणार आहोत. तुमच्या Practice set 5.1 पासून आपण इथे सुरुवात करणार आहोत. I think तुम्हाला इक्वेशन इन टू व्हेरिएबल आणि इक्वेशन इन वन व्हेरिएबल हा डिफरन्स समजला असेल. ज्याच्यामध्ये एकच व्हेरिएबल असतो, एकच चल असतो, त्याला इक्वेशन इन वन व्हेरिएबल, ज्याच्यामध्ये दोन असतात त्याला टू व्हेरिएबल्स आपण म्हणणार आहोत. So let's move to the practice set 5.1. So student, this is your practice set 5.1 आणि हा आहे तुमचा क्वेश्चन, फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर. By using x and y variable, you have to form the five linear equations, okay, with two variable. म्हणजे आपल्याला आपल्या जे लेसनचं नाव आहे linear equation in two variable, आपल्याला काय करायचं, एक्स आणि वाय हे दोन व्हेरिएबल बनवून आपल्याला असे पाच लिनियर इक्वेशन बनवायचे. किती सिम्पल आहे. तुम्हाला काय पाहिजे? एक्स आणि वाय. मग तुम्ही सिम्पल आहे, एक्स प्लस वाय घेऊ शकता तुम्ही, 20 घेऊ शकता, काहीही 1 ते 100 हजार कोटीपर्यंत कुठलाही अंक घेऊ शकता. ठीक आहे. एक्स मायनस वाय, एखाद्याला वाटलं टीचर मला असं घ्यायचंय 42, घेऊ शकतो, काही पण घेऊ शकतो, पण एक्स आणि वाय सांगितलं मग एक्स आणि वाय घ्यायचं. किंवा एखादा वाटलं teacher 3x minus y is equal to 45 असं पण घेऊ शकतो. एक्स आणि वाय आले पाहिजे फक्त, आपल्याला काही दुसरं प्रॉब्लेम नाहीये. किंवा एखाद्याला वाटलं 5x plus 3y is equal to 60, काहीही घ्या, काहीही घ्या. ओके, समजा एखाद्याला वाटलं की टीचर मला मोठं बनवायचं इक्वेशन, करू शकता 10x plus 3y plus 5 plus 45, काहीही करू शकता तुम्ही. काय केलं, फक्त एक्स आणि वाय हे दोन व्हेरिएबल बनवून आपण काय केलं, इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स हे तयार केलेले आहे. एखाद्याला वाटलं टीचर असं बनवायचं, 5x minus 6y plus 7 is equal to 36 बनवू शकतात, काहीही अंक तुम्ही घेऊ शकतात. मग आता मला तुम्हाला एक चॅलेंजिंग क्वेश्चन देत आहे. तुम्हाला काय करायचं आता, एम आणि एन हे टू व्हेरिएबल्स यूज करून मला पाच इक्वेशन तुम्ही तयार करून दाखवायचे आणि ते लिहायचे आहे कॉमेंट सेक्शन मध्ये. सो अशा पद्धतीने पहिला प्रश्न खूप सिम्पल होता, तो आपण इथे सॉल्व्ह केलेला आहे आणि तुम्हाला मी टास्क पण दिलेला आहे. एम आणि एन, मग इथे काय लिहिलं तुम्ही, m plus n is equal to काही पण अंक घ्या, m minus n is equal to काही पण घ्या. याच्यामध्ये टाका फक्त एक्स आणि वायच्या ऐवजी तुम्हाला एम एन टाकायचे. असे पाच इक्वेशन तुम्हाला लिहायचे आहे कमेंट सेक्शन मध्ये. So student, let's move to the next question. So student, this is your question number 2, 5.1 आहे हा तुमचा क्वेश्चन नंबर 2 आहे. Write down 5 solution of the equation x plus y is equal to 7. X plus y is equal to 7 म्हणजे कोणत्या दोन संख्यांची बेरीज 7 येणार आहे याचं आपल्याला काय करायचं, ओपन एंडेड क्वेश्चन आहे, सिम्पल आहे. समजा मी ह्या x च्या ऐवजी काय घेतलं, 5 घेतलं. 5 plus y is equal to 7. कशामध्ये 5 मिळवल्यानंतर 7 येणार आहे? ऑब्व्हियसली 2. सो y ची व्हॅल्यू काय येणार आहे, y is equal to हा प्लस 5 इकडे जाताना मायनस 5 करणार, therefore y is equal to 2. म्हणजे पहिला आन्सर काय मिळाला आपल्याला की 5 plus 2 is equal to 7.
मिळाले की नाही? काहीही घ्या. एखाद्याला वाटलं टीचर मला x plus x minus 3 is equal to 7 असं घ्यायचं आहे, की 7 मधून कशामधून मायनस 3 केल्यानंतर आन्सर किती येतं तुमचं? 3 येते, 7 येते. मग सिम्पल क्वेश्चन आहे. हा मायनस 3 केला जाताना प्लस 3 करा, x is equal to 10. 10 मधून तुम्ही जर 3 मायनस केले, हा 10 मधून जर तुम्ही 3 मायनस केले तर आन्सर काय येतं तुमचं? 7 येत आहे. हा म्हणजे असं पण घेऊ शकता तुम्ही. हा काय घेऊ शकता तुम्ही? मायनस 3 आणि 10 ही घेऊ शकतात. मायनस 3 आणि 10. बघा प्लस मायनस सगळ्यांना रूल माहिती आहे. 10 मधून मायनस 3 केल्यानंतर उत्तर तुमचं 7 येते. सिम्पल आहे. समजा एखाद्याला वाटलं टीचर मला असं घ्यायचं आहे x minus 4 is equal to 7 असं घ्यायचं तरी चालणार आहे. मग x is equal to हा प्लस मायनस 4 आहे, इथे त्यांना प्लस 4 होणार आहे. 7 प्लस 3 10 प्लस 11, इथे काय येणार तुमचा 11 येणार आहे. म्हणजे काय पेअर तयार झाली तुमची इथे मायनस 4 आणि 11. करा बरं, 4 मायनस करा 11 4 5 6 7 8 9 10 अँड 11 आले की नाही 7. म्हणजे 11 मधून जर मायनस 4 गेले तर आपला आन्सर काय येते तुमचं इथे 7. म्हणजे ही पण एक पेअर मिळालेली आहे. अजून खूप साऱ्या पेअर तुम्ही मिळवू शकता. 7 प्लस 7 जो 7 आहे, 6 plus 1 is equal to 7 पण घेऊ शकतो. म्हणजे आपण समजा एखाद्याने घेतला, आता हा 3 नंबर झाला ना, आता समजा 4 घेतला, समजा एखाद्याने घेतला 6 plus y is equal to 7, मग y ची व्हॅल्यू काढा. Therefore y is equal to हा प्लस 6 इकडे जाताना minus 6, y is equal to 1. म्हणजे दुसरी पेअर काय मिळाली 1 आणि 6 यांची ऍडिशन सुद्धा काय येते तुमची 7 येते. अजून सांगा रे, समजा हे झालं, खूप सारे सॉल्व्ह करू शकता रे तुम्ही. समजा एखाद्याने घेतलं की x plus 6 is equal to 7, मग x is equal to हा जो 6 आहे प्लस 6 इकडे जाताना minus 6, x is equal to 1. म्हणजे दुसरी पेअर काय मिळाली 1 आणि 6, 1 प्लस 6 पण 7 आणि 6 प्लस 1 प्लस पण होणार आहे 7. म्हणजे अशा खूप साऱ्या पेअर तुम्ही इथे लिहू शकता की ज्याची ऍडिशन तुमची काय येणार आहे 7 येणार आहे. आता याच्यावरती बेस, जसं मी एवढ्या सगळ्या पेअर शोधून काढल्या की ज्यांची बेरीज 7 येते, 5 प्लस 2 7, 10 मधून मायनस 3 गेले 7, 11 मधून मायनस 4 गेले 7, 1 प्लस 6 7, 6 प्लस 1 7, अशा खूप साऱ्या पेअर मी शोधून काढलेल्या आहेत. तसं तुम्ही मला कॉमेंट सेक्शन मध्ये लिहायचं आहे. तुम्हाला देते आहे m plus n is equal to 15. कोणाकोणाची बेरीज 15 येणार आहे, अशा 5 पेअर्स तुम्ही मला लिहायचे आहे कॉमेंट सेक्शन मध्ये. सो अशा पद्धतीने आजच्या या इंट्रोडक्टरी लेसन मध्ये आपण 5.1 चा तुमचा प्रॅक्टिस सेट जो 5.1 आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 1 आणि 2 आपण इथे सॉल्व्ह केलेला आहे. पुढचे क्वेश्चन थोडे मोठे आहे की जे क्वेश्चन तुम्हाला 10वीला ऍज it is येणार आहे सायमल्टेनियस इक्वेशन, ते आपण इथे नाही घेणार, आपण ते घेणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ तर कमेंट सेक्शन मध्ये लिहा आणि तुमच्या काही शंका असेल तर नक्की विचारा. आणि खास तुमच्यासाठी सगळे व्हिडिओ आता मी इथून पुढे घेऊन येणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.